काँग्रेसने तेलंगणाचे मुख्यमंत्री म्हणून रेवंत रेड्डींच्या नावाची घोषणा केली, पण त्याआधी दिल्लीत मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. भाजपचे एकूण 11 खासदार कमी झालेत, त्यापैकी 3 केंद्रात मंत्री आहेत, तर दुसरीकडे revanth reddy यांनीही खासदारकीचा राजीनामा दिलाय. पण हे सर्व काय घडलंय तर त्यामागे कारण काय पाहूयात. भाजपने नुकत्याच पार पडलेल्या 4 राज्यांच्या निवडणुकीत काही केंद्रीय मंत्र्यांसह खासदारांना विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. त्यात राजस्थान, मध्य प्रदेशात प्रत्येकी 7, छत्तीसगडमध्ये 4 तर तेलंगणामध्ये 3 खासदारांचा समावेश होता. या 21 पैकी 12 खासदार हे विजयी झाले तर 9 पराभूत झाले. विजयी झालेल्या 12 खासदारांपैकी 11 जणांनी आपला खासदारकीचा राजीनामा दिला आहे. त्यात नरेंद्र सिंग तोमर, प्रल्हाद सिंग पटेल, रेणुका सिंग हे 3 मंत्री जिंकलेत, तर फगनसिंह कुलस्ते हे केंद्रीय मंत्री आमदारकीला पराभूत झालेत. राजीनामा देणाऱ्या 11 खासदारांमध्ये राज्यवर्धन राठोड, दिया कुमारी, किरोडीलाल मीणा, नरेंद्र सिंग तोमर, राकेश सिंग, राव उदय प्रताप सिंग, रिती पाठक, प्रल्हाद पटेल, गोमती साय, रेणुका सिंह, अरुण साव यांचा समावेश आहे. तर बाबा कमलनाथ यांनी अद्यापही आपल्या खासदारकीचा राजीनामा दिलेला नाही. अशा प्रकारे भाजपचे आता लोकसभेत 11 खासदार कमी झालेत. मात्र त्याचा थेट लोकसभेत कोणताच परिणाम दिसणार नाही, कारण लोकसभा निवडणूक काही महिन्यांवर आली आहे, त्यामुळे पोटनिवडणुकीचा प्रश्नच येत नाही. तसेच तेलंगणाचे होणारे मुख्यमंत्री revanth reddy हे देखील काँग्रेसचे खासदार होते, त्यांनी देखील आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला आहे. पण या खासदारांना राजीनामा का द्यावा लागला आणि त्यांनी राजीनामा दिला नसता तर काय झालं असतं, पाहूयात. तर लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 नुसार एक व्यक्ती एकाच वेळी 2 सभागृहाचा सदस्य राहू शकत नाही, म्हणजे तो एकाच वेळी खासदार आणि आमदार या दोन्ही पदावर राहू शकत नाही. तो दोन्ही ठिकाणी निवडून आला असेल तर 14 दिवसांच्या आत त्यापैकी एका पदाचा राजीनामा देणं अनिवार्य असतं, अन्यथा त्या व्यक्तीची पहिली सदस्यता रद्द केली जाऊ शकते. एकाच वेळी तो व्यक्ती राज्यसभा आणि लोकसभेचा सदस्य देखील राहू शकत नाही, तिथेही 10 दिवसांच्या आत एक सदस्यपद हे सोडावं लागतं. तसेच एकाच वेळी 2 ठिकाणी आमदार किंवा खासदार झाल्यास त्या नेत्याला एक मतदारसंघ हा सोडावा लागतो. त्यामुळेच या खासदारांनी राजीनामे दिले आहेत. आता यापैकी कोण मुख्यमंत्री होतं, कोण मंत्री होतं आणि कुणाला केवळ आमदार म्हणूनच राहावं लागतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या घडामोडीविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.